नमस्कार मित्रांनो, आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या आजच्या भागामध्ये शुभा आता सानूचा अभ्यास कंप्लीट करून घेत असते आणि तिचं प्रोजेक्ट कंप्लीट करण्यामध्ये तिला मदत करत असते. तर मग शुभा आता सानूला समजावून सांगत असते की जॉईंट फॅमिली म्हणजे तिथे आजी आजोबा, काका काकू सगळे एकत्र असतात. मग सानू लगेच म्हणते की म्हणजे आपल्यासारखी. शुभा सानूला म्हणत असते की एकत्र असल्यानंतर सगळे मज्जा येते ना. याच्यावरती आता इकडे सानू लगेच शुभाला म्हणते, मम्मा तर म्हणते की एकटं राहण्यामध्ये खूप मजा असते. तेव्हा शुभा आता म्हणते, अगं मम्मा असंच म्हणाली असेल, जॉईंट फॅमिली is good. तेवढ्यात लगेच तिकडनं सीमा येत असते आणि सीमा शुभाचं हे सगळं बोलणं ऐकता लगेच तिच्यावरती ओरडत म्हणते, हे सगळं काय चाललंय तुमचं? तर मग शुभा लगेच आता सीमाला म्हणू लागते, अगं तिचा प्रोजेक्ट आहे न्यूक्लिअर फॅमिली आणि जॉईंट फॅमिलीचा, तोच कंप्लीट करते. याच्यावरती आता सीमा लगेच म्हणते, ते मला माहिती आहे, पण मात्र तुम्ही तिला हे का सांगताय की जॉईंट फॅमिली is good? Shubha आता म्हणत असते, अगं मी तिला मुद्दे सांगते की जॉईंट फॅमिलीमध्ये एकत्र असल्यानंतर कसं एकमेकांना आधार देतात आणि सगळं काही भारी असतं. याच्यावरती सीमा आता लगेच म्हणते, आणि न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये फक्त प्रॉब्लेम्सच असतात का? शुभा आता सीमाला बोलत असते, अगं ते कुठे म्हणाले मी, पण न्यूक्लिअर फॅमिलीचे सुद्धा खूप फायदे असतील ना. याच्यावरती सीमा आता म्हणत असते, हो ना, मग तुम्ही ते का नाही सांगितलं तिला? पण मात्र शुभाने अजूनपर्यंत तो टॉपिकच सुरू केलेला नसतो. त्याच्यामुळे शुभा आता सीमाला म्हणते, हे काय तेच तर सांगते ना. सानू आता इकडे सीमाला म्हणते की मम्मा जॉईंट फॅमिली सुद्धा खूप छान असते ना गं. सानूचं आत्ताचं हे सगळं बोलणं पाहता आता इकडे सीमा लगेच शुभावरती ओरडत म्हणते, अरे वा, म्हणजे तुम्ही माझ्याच मुलीसमोर मला चुकीचं ठरवताय तर. सानू समोर आता भांडणं नको म्हणून शुभा आता सानूला म्हणते की आपल्याला कलर पेन्सिल्स लागतील, त्याच्यामुळे तू जा आणि तुझ्या रूममधनं घेऊन ये. तर मग आता सीमा लगेच आता इकडे शुभावरती ओरडत म्हणते, मला ना तुमचा अजेंडा कळतोय, तुम्ही फक्त ना तुमचा प्रोजेक्ट कंप्लीट करा, बाकी ना स्वतःच्या डोक्यातल्या आयडिया तिच्या डोक्यात नका भरू. सीमा आता तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र शुभा म्हणते, अगं सीमा मी कशाला तिच्या डोक्यामध्ये काही भरवू? याच्यावरती सीमाचं म्हणणं असतं की तुम्ही फक्त तिला जॉईंट फॅमिलीचेच का फायदे सांगत होतात, तुमचं काय, तुमची झाली ना एन्जॉय करून तुमची न्यूक्लिअर फॅमिली, मी वेगळं राहायचं म्हणते ना म्हणून मुद्दाम तुम्ही तिला त्यातले टोटे सांगत होतात आणि आम्ही इथे अडकून पडावं म्हणून. मनातून तुम्हाला बरंच वाटत असेल की आमचे पैसे बुडाले आणि आम्ही इथे थांबलोय म्हणून. शुभा मात्र आश्चर्याने फक्त सीमाचं ते सगळं बोलणं ऐकत असते. सीमा म्हणते, कधी तुम्ही माझ्या मनाचा विचार केलाय का? कसा करणार ना, कधी तुम्हाला मी सून म्हणून पसंतच नव्हते. आई अहो एक गोष्ट लक्षात ठेवा की आता आमचं लग्न झालंय. अहो आई तुम्ही आता तरी आमच्या सुखाचा विचार करा ना. आई मी तुम्हाला म्हणून एक गोष्ट सांगते, माझ्या मैत्रिणी त्या माझ्या नंतर ऑफिसमध्ये जॉईन झाल्या, पण मात्र तरीसुद्धा त्यांची मुंबईमध्ये स्वतःची घरं झाली आहेत, पण मी अजूनसुद्धा या जुनाट घरातच अडकून पडली आहे, तुमच्याच या खोपीमध्ये. तर मग आता सीमाचं हे सगळं बोलणं पाहता शुभा तिच्याकडे आश्चर्याने बघत असते. शुभा सीमाला एक शब्द देखील काहीही बोलत नाही. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे नानांची काकूची ती झालेली अवस्था पाहता त्यांची सुद्धा खूप बिकट अवस्था झालेली असते. तर मग त्याच्यानंतर इकडे यशवंतला सगळं त्यांचं बोलणं आठवत असतं. साथ मिळाली रे यशवंता, पण मात्र सहवास कधीच नाही मिळाला.
नानांच्या त्या सगळ्या बोलण्याचा इकडे यशवंत शुभाबद्दल विचार करत असतो की तिची सुद्धा साथ मिळाली, पण मात्र सहवास नाही मिळाला अजून. मग त्याच्यानंतर तेवढ्यात आता इथे हॉस्पिटलमध्ये समीर येतो. तर मग आता समीर आता इकडे यशवंतकडे येतो. तर मग यशवंत लगेच समीरला म्हणतो, अरे समीर तू तर ऑफिसला गेला होतास ना? याच्यावरती समीर आता म्हणतो की हो बाबा, एक अर्जंट काम होतं म्हणून गेलो होतो, पण मात्र आहे मी, आता तुम्ही घरी गेलात ना तरीसुद्धा चालेल. यशवंत आता म्हणत असतो, अरे पण तुझा तो बॉस. याच्यावरती समीर आता म्हणतो, अहो बाबा एक दिवस चालतं हो, तुम्ही ना आता घरी गेलात तरी चालेल, आई तुमची वाट बघतीये. तर मग आता समीरचे बाबा त्याला म्हणत असतात की इथे नीट काळजी घे, मी जातो घरी. मग त्याच्यानंतर आता समीर म्हणत असतो, बाबा सांभाळून जा. यशवंत आता शांतपणे लगेच तिकडनं निघून जातो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे शुभा शांतपणे सीमाचं बोलणं ऐकून घेते. शुभा बोलू लागते की अगं सीमा काहीही काय बोलतीयस तू? सीमा आता म्हणत असते, आई केपेबिलिटी असून सुद्धा असं मनाविरुद्ध राहणं ना काय असतं हे तुम्हाला नाही समजणार. माझी कलिग पल्लवी माझ्या नंतर ऑफिसमध्ये जॉईन झाली, माझ्या इतकंच कमवते, पण मात्र तिचं ठाण्यामध्ये स्वतःचं घर आहे आणि ते सुद्धा 3 BHK. मी अजून सुद्धा इथेच पडली आहे. सीमा म्हणत असते, आई कसं आहे माहिती का, तुमचा संसार झालाय आणि त्याच्यात बाबा सुद्धा रिटायर झालेत, पण आमचं काय, आम्ही आमची स्वप्न कधी पूर्ण करायची? अहो आई, मी आणि समीरने खूप कष्ट करून 15 लाख रुपये कमवले होते, पण मात्र काय झालं त्याचं? बाबांच्या सल्ल्यानुसार त्यांच्याच मित्राच्या एका फ्रॉड स्कीममध्ये पैसे गुंतवले आणि आम्ही अडकलोय अजूनपर्यंत इथे. सीमा आता खूपच चिडचिड करत असते आणि शुभा फक्त शांत तिचं बोलणं ऐकत असते. शुभा शांत असते तोपर्यंत शांत. आणि आता शुभा बोलू लागते की बास कर सीमा तुझं. शुभा आता सीमाकडे येते आणि तिला म्हणते, एक म्हणजे पहिल्यांदा बाबांचं नाव पुन्हा पुन्हा घ्यायची ना अजिबात गरज नाहीये, आणि दुसरी गोष्ट आम्ही तुम्हाला कधीही अडवलेलं नाहीये, तुम्ही तुमचे निर्णय घेण्यासाठी स्वतंत्र आहात. आणि एक गोष्ट म्हणजे पैसे तुम्ही गुंतवले तेही तुमच्या मर्जीने, बाबा नको म्हणत असताना सुद्धा. सीमा लगेच म्हणते, अच्छा म्हणजे मला आता समजतंय की समीरच्या तोंडून नेमकं कोण बोलतंय ते, श्रावण बाळ आहे ना तो तुमचा. आता समीरच्या तोंडून तुम्ही बोलताय बरोबर आहे, तुम्ही म्हणालात चूक आमची तर आमची, तुम्ही म्हणालात बाबा बरोबर तर बाबा बरोबर. अहो आई, आमचे 15 लाख रुपये गेलेत आणि त्याच्याबरोबर आमच्या घराचं स्वप्न सुद्धा. इकडे आता शुभा सीमाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते की अगं सीमा काय चाललंय हे तुझं माझं, अगं हे घर आपलं आहे, अगं तुला माहिती आहे का लोकांना ना हेवा वाटतो आपल्या घराचा, समोर छान अंगण आहे, पाठीमागे परस आहे, मुंबईसारख्या शहरामध्ये एक मोठं घर आहे आपलं. याच्यावरती सीमा आता म्हणते की आई तुम्ही कुठल्या जमान्यात जगताय, आई हे अंगण तुळशी वृंदावन कोणाला हवं असतं, आई तुमच्या सगळ्या कल्पना ना जुन्या झाल्या आहेत, या घरा इतक्याच जुन्या झाल्या, ही गळकी कौलं फुटक्या फरशा त्यांचं कसलं आलंय कौतुक, मला या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर सुद्धा नको आहेत. आई मला माझं घर हवंय, माझं स्वतःचं घर, तिथे चांगला स्विमिंग पूल असेल, क्लब हाऊस असेल, चांगली सिक्युरिटी असेल. आई इथे काय ते सांगा ना. शुभा आता म्हणते की सीमा इकडे आपण सगळे एकत्र आहोत. शुभा सीमाला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण मात्र सीमाच्या डोक्यात तर थोडाही प्रकाश पडायला तयार नसतो. मग त्याच्यानंतर सीमा आता म्हणते, आई, आपण इथे एकत्र असल्याचा काय फायदा झाला? आमच्या बुडालेल्या पैशाची जबाबदारी ना तुम्ही घेतली ना बाबांनी. कशाला राहायचं आई एकत्र? मला सगळ्यांच्या मर्जीने जगायचा कंटाळा आलाय. आई, मला फक्त माझ्या मर्जीने जगायचंय, इतरांच्या नाही. शुभा आता सीमाला स्पष्टपणे सांगून टाकते, हे बघ सीमा, जे काही झालं ना ते खूप वाईट झालं, पण मात्र त्यासाठी सारखं सारखं बाबांना दोष द्यायची ना अजिबात गरज नाहीये. सीमाचं म्हणणं असतं, मग काय दोष माझा आहे का आणि मी एकटीनेच का सहन करायचं तुमच्या या स्नो गॉड आपल्या घरात? तुम्हाला काय वाटलं, मला काही त्रास नाही होत का? आणि सीमा लगेच आता तिच्या रूममध्ये काहीतरी आणण्यासाठी निघून जाते. सीमा तिचा तो बंद पडलेला ड्रायर घेऊन येते आणि त्या इकडे शुभाला दाखवत म्हणते की हा माझा बंद पडलेला ड्रायर कालच वापरायला काढला आणि शॉर्ट होऊन जळला. हे घर आपलं म्हणता ना आई तुम्ही, मग या आपल्या घरामध्ये माझ्या बोलण्याला काहीच कशी किंमत नाहीये. या घरामध्ये काहीही बदलणार नाहीये आणि जोपर्यंत मी इथे आहे ना तोपर्यंत माझ्या आयुष्यामध्ये काहीही बदलणार नाहीये. सीमाला जो काही राग आलेला असतो, सीमा आता तो सगळा राग तिच्या त्या ड्रायरवरती काढते आणि तिचं ड्रायर जोरात फेकून देते. शुभासुद्धा तो सगळा प्रकार पाहत असते. त्याचा आवाज होता सानूसुद्धा तिथे येते. तेवढ्यात लगेच दाराशी समीरचे बाबासुद्धा येतात आणि ते सुद्धा आश्चर्याने आता शुभा आणि सीमाकडे बघायला लागतात. मग त्याच्यानंतर त्यांच्या दोघींची भांडणं सुरू आहेत. ही बाबांना काही कळू द्यायची नसतात, म्हणून शुभा आता लगेच इकडे सीमाला म्हणते, अगं सीमा, तू खरंच ड्रायर फेकलास. कोणाला असं वाटेल की आपल्या दोघींची भांडणं सुरू आहेत, तू खरंच गडबडीमध्ये ड्रायर फेकलास, जा लवकर उचल. आता शुभाचं हे बोलणं पाहता सीमासुद्धा शांत राहते. त्याच्यानंतर शुभा आता लगेच इकडे तो ड्रायर उचलायला येते, ड्रायर उचलते आणि बाबांना म्हणते की अहो त्याचं काय झालं, सीमाने आपल्या सोसायटीमध्ये एक कार्यक्रम आहे आणि त्या नाटकामध्ये भाग घेतलाय म्हणूनच प्रॅक्टिस करत होतो आणि तिने गडबडीत खरंचच ड्रायर फेकला. मग त्याच्यानंतर शुभा आता इकडे सानूकडे येते आणि तिला म्हणते, चल सानू आता आपण प्रोजेक्ट कंप्लीट करूयात. पण मात्र सीमा लगेच म्हणते, काहीही गरज नाही आहे, मी आमच्या रूममध्ये घेते सानूचा प्रोजेक्ट कंप्लीट करून. आणि आता सीमा लगेच सानूला घेऊन आणि तिच्या प्रोजेक्टचं सामान घेऊन तिकडनं निघून जाते. पण मात्र बाबांना तर हा सगळा प्रकार समजलेला असतो, ते काहीही बोलत नाही आणि तिथे शांतपणे टेबलवरती बसतात. शुभा आता इकडे बाबांकडे येते आणि त्यांना म्हणते, सीमा आपली चांगला करते ना अभिनय? पण मात्र बाबा शांतच असतात. तर मग शुभा बोलते, तुम्हाला आवडलेलं नाहीये का ती नाटकात काम करतीये ते? बाबा आता म्हणत असतात की तिला जर आवडत असेल तर तिने करावं, मी का नाही म्हणू. शुभासुद्धा आता बाबांजवळ बसते आणि त्यांना विचारत असते की अहो वहिनी कशा आहेत आणि नाना कसे आहेत. पण मात्र आता बाबा शुभाला म्हणतात की काहीही खरं नाहीये, डॉक्टरांनी सुद्धा हात वरती केलेत, ते फक्त त्यांच्या मुलाच्या फोनची वाट बघतायत, दोघंही मिळून काहीतरी घेतील डिसिजन. शुभा आता म्हणत असते, बरोबर आहे हो सगळं, कालपर्यंत आपल्याबरोबर हसणारं बोलणारं माणूस आज बघा ना एकदम कसं काय झालं. इकडे आता बाबा म्हणत असतात, नाना मला सांगत होता की गेले काही महिनाभरापासून डोकंसुद्धा दुखत होतं, पण मात्र दुर्लक्ष केलं त्याने. नाना म्हणत होते की डॉक्टरांकडे जायला सुद्धा त्या कंटाळा करायच्या.
वेळेवरती जर गेली असती तर कदाचित हे सगळं झालं नसतं. शुभासुद्धा आता म्हणत असते, वेळेवरती चेकअप करून घ्यायला हवं होतं. बाबांचं म्हणणं असतं की नानाच्या जीवाला खूप लागलं हे. मला म्हणाला की आयुष्यभर साथ मिळाली पण मात्र सहवास कधीच नाही मिळाला. तर मग आता या गोष्टीचा विचार करता इकडे बाबांना सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं. तर मग शुभा आता लगेच म्हणते, अहो तुम्ही किती थकलेले दिसताय, मी तुमच्यासाठी पटकन काहीतरी गरम गरम खायला करते. पण बाबा मात्र नको म्हणतात आणि शुभाला सांगतात मी आतमध्ये जाऊन पडतो. पण मात्र बाबा आराम करण्यासाठी तिकडे आता लगेच रूममध्ये निघून जातात. त्याच्यानंतर आता सीमा सकाळी सकाळी वॉकिंगवरनं येत असते. तेवढ्यात त्यांच्या घराशेजारी एक माणूस उभा असलेला दिसतो. सीमा लगेच त्याला विचारते, कोण आहात तुम्ही आणि असे घरासमोर काय उभे राहिलात? तो माणूस आता सीमाला विचारत असतो की तुम्ही कोण? याच्यावरती सीमा म्हणते की माझ्याच घरावर शेजारी उभं राहून मलाच विचारताय तुम्ही कोण? तो माणूस सीमाला सांगत असतो की नारडा बिल्डरचं नाव ऐकलंय का तुम्ही? सीमाने त्या बिल्डरचं नाव लॅपटॉपवरती जेव्हा बिल्डिंगची चौकशी करत असताना वाचलेलं असतं. तर तो माणूस म्हणत असतो की मी त्यांचा PA आणि हा फ्लॅट कोणाचा आहे? याच्यावरती सीमा म्हणते की आमचाच आहे, म्हणजे बंगला किल्लेदारांचा आहे आणि मी त्यांची सून आहे. याच्यावरती तो PA म्हणतो, अरे वा, म्हणजे तुम्हाला भेटून छान वाटलं. सीमा आता म्हणत असते ते सगळं ठीक आहे, पण मात्र तुमचं इथे काय काम आहे? याच्यावरती त्या बिल्डरचा PA आता सीमाला म्हणतो, हे सगळे असे जुने फ्लॅट असतात ना, त्याच्यावरती ना नजर असते आमची, म्हणजे तुमचा बंगला ना रिपेअरला आलेला दिसतोय, त्याच्यामुळे रिडेव्हलपमेंट किंवा विकायचा काही विचार आहे का तुमचा? तर सीमा आता त्या PAला म्हणत असते, हे असे व्यवहार करताना तुमचे नारडा बिल्डर असे रस्त्यात उभा राहून करतात का? याच्यावरती तो PA म्हणत असतो, म्हणजे सॉरी माझं चुकलंच, म्हणजे नो प्रॉब्लेम, तुमचे सासरे किंवा मिस्टर आहेत का घरात? मी डायरेक्टली त्यांच्याशीच बोलतो. आता तो PA आता घरामध्ये जाऊ लागतो, पण मात्र सीमा त्याला थांबवते आणि त्याला म्हणते की एक मिनटं, तुम्ही असे डायरेक्टली घरामध्ये काय निघालात? आत्ता घरामध्ये कोणी नाही आहे, तुम्ही तुमचं कार्ड द्या, मी तुमच्याशी डायरेक्टली कॉन्टॅक्ट करते. पण मात्र तो PA म्हणत असतो, मी मालकाशीच बोलतो ना डायरेक्ट. याच्यावरती सीमा म्हणते की मी कोण आहे? तुम्हाला सांगितलं ना हा बंगला किल्लेदारांचा आहे आणि मी त्यांची सून आहे. तर आता सीमाला तो माणूस कार्ड देतो आणि त्याच्यानंतर तो PA आता सीमाला म्हणत असतो की काय माहिती का, तुमच्या शेजारचे हे सगळे प्लॉट आहेत ना, ते सगळे प्लॉट आमच्याकडे आलेत, पण मात्र तुमचा हा जो मधला प्लॉट आहे ना तेवढाच मात्र काय राहिला आहे. हे बाकीचे लोक वेगळीकडे शिफ्ट होत आहेत. असे जुने बंगले रिकामे ठेवण्यापेक्षा हातामध्ये जर आयती कॅश मिळत असेल तर हे असे बंगले कोण रिकामे ठेवील? बरं ठीक आहे, तुम्ही काय ते ठरवा आणि कळवा आम्हाला. तर मग आता त्या PAचं ते सगळं बोलणं पाहता सीमाच्या डोक्यामध्ये तर वेगळीच आयडिया येत असते आणि सीमा आता या गोष्टीचा सुद्धा विचार करू लागते. तो बिल्डर आता इकडे सीमाला म्हणतो की असं डील ना परत परत नाही मिळणार, त्याच्यामुळे येतो मी. तो तिकडनं जाऊ लागतो, पण मात्र त्याची नजर तर वेगळीच कुठेतरी असते, म्हणजेच की तो बंगला हातात घेऊन त्याला वेगळंच काहीतरी करायचं असतं. सीमासुद्धा आता ते सगळं त्या माणसाकडे बघत असते आणि तो PA सुद्धा आता घराकडे बघत असतो.
मग त्याच्यानंतर आता सीमा घरी आल्यानंतर तेवढ्यात लगेच आता तिच्या रूममध्ये शुभा येते आणि शुभाने तो सीमाने फेकून दिलेला ड्रायर व्यवस्थितपणे जोडलेला असतो. सीमा शुभाला म्हणत असते की आई तुम्ही कशाला केलात तो ड्रायर नीट, तसाही तो चालणारच नाही, आपल्या वायरिंगमध्ये फॉल्ट आहे. याच्यावरती शुभा म्हणते हो का, आणि शुभा तो ड्रायर आता जोडून सीमाला दाखवते तर तो व्यवस्थितपणे चालत असतो. शुभाने तो ड्रायर आता नीट केलेला असतो. मग त्याच्यानंतर शुभा तिकडनं जायला लागते आणि आता इकडे सीमाला म्हणते, अगं सीमा थोडा जर संयम बाळगला ना तर दोष नेमकं कशात आहे ना हे कळतं आपल्याला. कधी कधी दोष ना घरातल्या वायरिंगचा नसतो, या बाहेरून आणलेल्या गोष्टींमध्ये असतो. आणि हे बघ मी तुला सांगते की आज सकाळी जे काही घडलंय ना ती अशी परिस्थिती परत येऊ देऊ नकोस, यांच्यासमोर तर नकोच नको. याच्यावरती सीमा आता म्हणत असते म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, तर भांडणं मी उकरून काढते, माझ्या सानूला तुम्ही काहीही शिकवणार आणि मी शांत बसून ऐकून घ्यायचं का? माझी मुलगी आहे ती. तर शुभासुद्धा शांतपणे म्हणते अगं हो तुझीच मुलगी आहे ती. मुलांना घरामध्ये जसं गोष्टी शिकवणं महत्त्वाचं असतं ना तसंच घरामध्ये पोषक वातावरण राहणंसुद्धा महत्त्वाचं असतं, त्यांना चांगले संस्कार देणं आणि हे आपलंच काम आहे. याच्यावरती आता इकडे सीमा म्हणत असते म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे की माझ्या मुलीला चांगले संस्कार देत नाही का? शुभा मात्र शांतपणे सगळ्या गोष्टी हँडल करत असते आणि सीमा प्रत्येक गोष्टीवरती चिडचिड करत असते. सीमा म्हणते की चांगलं वातावरण बोलण्यातून सुद्धा होतं, त्याच्यामुळे चांगले संस्कारसुद्धा बोलण्यातूनच लागतात. हा म्हणजे तुला वाकड्यात जर शिरायचं असेल तर तो तुझा निर्णय, पण मात्र तो कोणाच्याही हिताचा नसेल हे लक्षात ठेव. शुभा आता तिकडनं निघून जाऊ लागते, पण मात्र सीमा लगेच ओरडत म्हणते की म्हणजे तुम्ही जे करता ते संस्कार, पण मात्र मी एवढी मरमर करते ते नाही दिसत का तुम्हाला? शुभा परत सीमाकडे येते आणि तिला म्हणते दिसतंय ना तू एवढी शिकलेली आहेस, चांगल्या कंपनीमध्ये चांगल्या हुद्द्यावरती नोकरी करतेस, दिसतंय ना मला सगळं. आपल्या मुलीवरती वेळ देतीयस, आपल्या मुलीवरती चांगले संसार करण्यासाठी धडपडतीयस, किती कष्ट घेतीयस ते दिसतंय ना मला. तर मग आता शुभाचं हे बोलणं पाहता सीमासुद्धा शांत राहते आणि शुभा देखील व्यवस्थितपणे तिला समजावून सांगते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सगळेच आता घरी असतात, तेवढ्यात लगेच दार वाजतं आणि दाराशी एक मुलगा आलेला असतो. आता शुभा त्याला आतमध्ये घेत असते, पण मात्र त्याच्याबरोबर एक मुलगीसुद्धा आलेली असते आणि शुभा व कोणालाही समजत नाही की नेमकं ती कोण आहे. तर मित्रांनो पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.